नमस्कार. एका शेतकऱ्याची कमेंट आली की जलस्रोत उपलब्ध नाही म्हणून त्या ठिकाणी अर्ज बाद झालाय असं त्याला त्या ठिकाणी एक लिहून आलतं किंवा त्या ठिकाणी त्यानं फॉर्मचं स्टेटस चेक केलं असता त्या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस जे दाखवतं ते तसं लिहून येत होतं की जलस्रोत उपलब्ध नाही म्हणून अर्ज बाद झालाय किंवा काही ठिकाणी होल्डवर देखील अर्ज राहिले. मग याविषयी तोडगा काय किंवा या ठिकाणी अर्ज खरंच बाद झाला का आणि झाला तर कोणत्या चुकामुळे झाला हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, असंच काही नवीन अपडेट आले तर तुमच्यापर्यंत टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला जर या या व्यतिरिक्त काही प्रॉब्लेम समस्या असतील खाली कमेंट बॉक्समध्ये मराठीत जरी विचारलं तरी देखील आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. तुम्हाला जसे काही कमेंट करता येत असेल तसं करा. आणि आपण आता बघूयात की जलस्रोत उपलब्ध नाही असं जर तुमचं लिहून आलं असेल तर काय करायचं. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुमचा त्या ठिकाणी सातबारा अपलोड करावं लागतं. सातबारावर तुमचं जे काही क्षेत्र आहे ते त्या ठिकाणी ते त्या त्यानुसार तुम्हाला सोलर हे भेटणार असते. परंतु काही ठिकाणी काय होतं की आता जे काही तुमचं सातबारा आहे त्यावरती विहीर बोरवेल काहीतरी लावलेलं असावं, या दोन्हीपैकी विहीर किंवा बोरवेल जलस्रोताचा प्रकार जो काय असतो तो त्या ठिकाणी असायला लागतो. पण परंतु काही ठिकाणी काय असते, शेतामध्ये तीन चार बोरवेल असतात, विहीर असते, संपूर्ण असतं, परंतु सातबाराला नसतं. आणि सरकारी कागदावर जर काही नसेल तर त्या ठिकाणी ते ग्राह्य धरलं जात नाही. त्याच्यामुळं तुमच्याकडे कितीही बोर असले किंवा कितीही विहिरी असल्या तरी काही उपयोग नाही. मग तुम्हाला त्या ठिकाणी त्या सातबारावरती विहीर किंवा बोरवेल पाहिजेच. जर विहीर बोरवेल नसेल तर तुम्ही ते त्या ठिकाणी लावून घ्या. तुम्ही कसं लावायचं याविषयी देखील व्हिडिओ बनवून आपण या चॅनलवरती टाकलेले आहेत, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमकं सातबारावरती विहीर किंवा बोरवेल कसा लावायचा. ते लावून घ्यायचं आहे आणि ते लावल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही आता फॉर्म भरलेला असेल परंतु आता जलस्रोत उपलब्ध नाही म्हणून तुम्हाला लिहून जर तिथं ॲप्लिकेशन स्टेटस दाखवत असेल तर तुम्ही आता देखील ते त्या ठिकाणी लावून घ्या. तुमचे जे काही सातबारा आहे त्याच्यावरती लावून घ्या आणि लावल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी री अपलोड डॉक्युमेंट्स एक ऑप्शन येतं, ते कसे अपलोड करायचे डॉक्युमेंट आपण पूर्णपणे एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्जाची सद्यस्थिती बघून त्या ठिकाणी री अपलोड डॉक्युमेंट करायचे. मग त्या ठिकाणी तुम्ही दुसरा नवीन सातबारा ज्यावरती विहीर बोरवेल लावलेला आहे ते अपलोड करू शकता आणि ते अपलोड केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म हा सबमिट करू शकता आणि सबमिट केल्यानंतर अर्जाची पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला देखील सोलर हे भेटलं जाईल. तर अशा प्रकारे हे तुमचं जे काही कमेंट आली ती त्याचं सोल्युशन होतं. तुम्हाला जर या व्यतिरिक्त काही कमेंट असेल, प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. मराठीत जरी विचारलं तरी आपण सांगण्याचा प्रयत्न करू. काही शेतकरी म्हणतात आम्हाला इंग्लिश येत नाही, इंग्लिशमध्ये आम्हाला टाईप करायला जमत नाही. मराठीत देखील तुम्ही विचारलं तरी देखील आपण त्या ठिकाणी तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.